बँक ऑफ महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष कर्मचारी तथा भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष व समता सैनिक दलाचे मेजर सुरेश गजभारे हे एकोणचाळीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाल्याबद्दल बँक ऑफ महाराष्ट्र कर्मचारी व अधिकाऱ्यांच्या वतीने गजभारे यांना सेवापूर्ती सोहळ्यात बँक ऑफ महाराष्ट्राचं चीफ मॅनेजर मोहम्मद युसुफ यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन भावपूर्ण निरोप देण्यात आला. याप्रसंगी निशांत कुमार, पंकज आढाव, प्रसाद सूर्यवंशी, मॅनेजर प्रमोद डुमने, पल्लवी हाके, अश्विनी कुलकर्णी, अपर्णा मुखेडकर, स्वाती पालेमकर, व्यंकट जमा व्यंकट जंपलवार यांच्यासह बँक ऑफ महाराष्ट्राच्या इतर शाखेतील अधिकारी, कर्मचारी तथा मित्र परिवार मोठ्या संख्येत उपस्थित होते.
सर, आज का जो फंक्शन है, अ, हमारे दादा जो आज हमारे सर्विस बैंक ऑफ महाराष्ट्र से रिटायरमेंट जो ले रहे, वो बैंक से तो रिटायरमेंट ले रहे, लेकिन हमारे दिल से, मन से नहीं जाएंगे। वो जो भी उनका बर्ताव हमारे साथ था, जो हम आफ्टरनून में जो हम लंच करते थे, जो हंसी मजाक हमारे उनके साथ चलती थी, उसके साथ मैं आज तक मेरे दस साल के करियर में सर जैसा आदमी के साथ कभी भी नहीं हुआ है मेरा। और मैं दूसरी एक बात बोलता हूँ कि सर का जो भी बाहर का सोशल जो नेटवर्क है, तो मैंने आज तक देखा है कि इतना सारा नेटवर्क या इतना सारा सोशल अटैचमेंट सर के अलावा किसी का मैंने देखा नहीं है। सर के अगर बोलना चाहा, उतने ही इमोशनल है, उतने ही टफ है और सबके लिए एक ऐसा संदेश देके जा रहे हैं कि बैंक के लिए करो, बैंक आपके लिए कुछ करेगा। Thank you.
नमस्कार, मेरा नाम मोहम्मद यूसुफ है और चिकलवाड़ी मेन ब्रांच में मैं शाखा प्रबंधक हूँ। और आज हमारे लिए बहुत ही खुशी का मौका है और साथ साथ में थोड़ा इमोशनल मौका भी है कि उनतीस साल की उन वर्षों की एक गौरवान्वित पारी खेलने के बाद हमारे साथी श्री गजभरे दादा जो हैं, आज सुपर एनुएशन उनका हुआ है। और इस उनतीस इयर्स में उन्होंने अपना कार्यों को बहुत ही अच्छी तरीके से संपादित किया और बैंक को उनकी सर्विसेज के लिए बहुत ही गर्व है और हम उनके अच्छे स्वास्थ्य की कामना करते हैं और ईश्वर उनको उनकी सेकेंड इनिंग में अच्छे से जो फ्लरिश करे और उनकी जो सोशल सर्विसेज में एक्टिविटी है उसमें और उनको यशस्वी करे.
सर्वप्रथम मी लॉर्ड बुद्धा टी व्ही चॅनलचं या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आज माझा एकोणचाळीस वर्षानंतर सेवा केल्या, बँक ऑफ महाराष्ट्र सेवा केल्यानंतर मी आज रिटायर होत आहे आणि त्या अनुषंगाने माझ्या बँकेत बँक ऑफ महाराष्ट्र परिवाराच्या तर्फे माझा ह्या ठिकाणी आज सत्कार केले सत्कार करत आहेत. त्यासाठी मी फार खूप खूप आभारी आहे त्याचा सर्वांचा. एक सांगायचं म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र सर्वांची बँक आहे. बँकेमध्ये जेवढी म्हणजे सेवा देतात ह्या बँकेमध्ये जेवढी सेवा चांगली भेटते त्याची कोणत्याही बँकेत भेटत नाही. कारण का ही बँक एक आपला नातं जोपासणारी बँक आहे आणि या बँकेमध्ये तुम्ही जर आलात तर खरोखर तुम्हाला की एक आपलं आपुलकी याच्या नात नातं ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी होते आणि ह्या नात्याचंच औचित्य साधून ह्या ठिकाणी आम्ही आमच्या गिरायकांना, आमच्या कस्टमरना त्यांच्या जेवढी काही आम्हाला सेवा देता येईल आम्ही त्याचं भाग्य समजतो आणि ह्या माध्यमातून आम्ही त्यांची सेवा करतो. त्यानंतर देशाची सेवा आम्ही ह्या ठिकाणी करतो. आणि आम्ही माझं सांगायचं जर असलं, मी या बँकेसाठी मी आज या बँकेमध्ये जवळपास छोट्या पदापासून ते आज या कॅशियर या पदापर्यंत आलेलो आहो. जे काही देण माझे आहेत या बँक ऑफ महाराष्ट्रामुळं आहे. या बँकेसाठी मी माझं जो जिथून माझा जेवढा प्राण आहे तेवढा या ठिकाणी मी आयुष्यभर मी या सेवा करणार आहे. आणि जाता जाता एवढं सांगणार आहे संपूर्ण माझ्या नांदेडमधल्या सर्व ग्राहकांना की आपण बँक ऑफ महाराष्ट्राची चांगली नातं जुळवून घ्या. आपले जे काही प्रॉब्लेम असेल तर आमचे शाखाधिकारी आणि युसुफ सर यांच्याशी संपर्क साधून आपलं जे काही म्हणणं असेल ते आपल्याला ते पुरं करतील अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा बाळगतो. आपण याल अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.